काही गोष्टींचे संकेत सांगितले जातात. आपण म्हणतो ना की म्हणजे पूर्वीच्या लोकांनी हे संकेत लावलेले आहेत आणि ते तंतोतंत जुळताना आपल्याला जाणवतात किंवा लक्षात येतात की बापरे, जे आपल्याला जाणवलं होतं ते अगदी खरं आहे असं होतं. तर काही गोष्टी म्हणजे कुठल्या त्या मी आता तुम्हाला सांगते. जसं मांजरीचे रडणे म्हणजे मृत्यूचा संकेत आहे. घरामध्ये कुणाचा तरी शंभर टक्के मृत्यू होणार तर मांजरी मांजर जर रडली तर. कावळ्याचा आवाज म्हणजे पाहुणे येणार आहेत. कावळा जेव्हा छतावर ओरडतो तर आपण म्हणतो ना पाहुणे येणार आहेत. तर घरात पांढरी मांजर येणे अत्यंत शुभ मानले जाते. डोक्यावरती कावळा बसला की काहीतरी संकट आणतो हे लक्षात ठेवा. म्हणून कावळ्याचा स्पर्श झाला की स्नान सांगतात, काय स्नानाने शुद्धी होते, पण तसं नाहीये, काहीतरी संकटाचं हे आहे ते लक्षात ठेवा. कोकिळेचा आवाज हे समृद्धीचं लक्षण मानलं जातं. कुत्र्याचं रडणं हे एका संकटाचंच किंवा मृत्यूचा सुद्धा संकेत देतं. कुणाचा तरी मृत्यू, आत्मा जनावरांना दिसतो म्हणतात, तसं कुत्र्याला ती शक्ती प्राप्त आहे. सकाळी सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येणे म्हणजे घरामध्ये सकारात्मक गोष्टी ची सुरुवात झाली असं समजावे. गाई अचानक आली, गाईचं आगमन झालं म्हणजे शुभ संकेत मानले गेलेले आहेत. अचानक गाय दिसणे, दारात येणे हे शुभ आगमन आहे. पांढऱ्या कबुतराचं आगमन, बघा जनरली पांढरी कबुतरं पटकन दिसत नाहीत, ते करड्या कलरचे पारवे दिसतात सगळीकडे, पण अचानक एखाद्या वेळेला पांढरं कबूतर सुद्धा येतं. असं होतं की तुम्ही जर का अशा निसर्गामध्ये राहत असाल तर होतं. माझ्या इथे तर आहे, मी पूर्ण निसर्गातच राहते, त्यामुळे रोज पक्षी ओरडतात, कोकिळा गाते, गाय येते, हे सगळे प्रकार इथे होतात. तर दुधाने भरलेलं पात्र दिसलं तर म्हणायचं की शुभ संकेत आहे. तुम्ही अचानक महत्त्वाच्या कामाला निघालेला आहात आणि दुधाने भरलेली किटली, पातेलं असं दिसलं की शुभ संकेत सांगितलेला आहे. सकाळी सकाळी रडण्याचा आवाज जर ऐकायला आला तर मात्र अतिशय अशुभ आहे हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर झाडं तोडणे हा सुद्धा एक अशुभ संकेत आहे. कोणी जर जाताना तुम्हाला झाडं तोडताना दिसला तर समजून चालायचं काहीतरी अशुभ गोष्टी तुमच्या कानावर येणार आहेत. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि ह्या अगदी तुम्हाला जुळताना सुद्धा जाणवतील. तुम्ही पाहिलेत का ह्या अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात घडताना तुम्ही बघितलाय? कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. अशाच चांग पुढच्या एखाद्या व्हिडिओसह पुन्हा भेटेन. जय जगदंब.